आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
असतील, ऑफिशियल मिटिंग असतील, एका बंगल्यात ते असतात. दुसऱ्या बंगल्यामध्ये त्यांच्याकडे येणारे कुणी गेस्ट, कुटुंबातले वगैरे त्यांच्यासाठी एक असतं. तिसऱ्यामध्ये ते स्वतः राहतात. आणि चौथ्यामध्ये आता रोजच्या वर्तमानपत्रात आज कुठं काय आलं असे एक साधारणतः एकशे वीस असे विभाग आहेत. त्या एकशे वीस विभागामध्ये टाइम्सने आज काय लिहिलं आहे, इंडियन एक्सप्रेसचा अग्रलेख काय आहे, आणखी काय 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 वगैरे, हे सगळं बघणारं अशी एक व्यवस्था अतिशय उत्तम आणि त्या ठिकाणी केली. आणि त्या ती यंत्रणा अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे तिचा प्रभाव फारच एखाद्या सरकारी गोष्टीवर किंवा शासकीय नेतृत्वावर तर टीका टिप्पणी प्रचंड जर झाली असेल तर तिचं वतन लावलं तरी तिकडं कळतं. म्हणजे मालकांच्या, तुम्हा लोकांची नाही. आणि तेव्हा जिथं सूचना द्यायची तिथे सूचना दिली जाते. चांगलं असेल तर चांगलं सांगतात असं ऐकतो, पण चांगलं नसेल तर त्या संबंधीची काही सूचना असते ती फार स्वच्छ करवली जाते. हे बदल यापूर्वी कधी बघायला मिळत नव्हते, ते हल्ली बघायला मिळतात.